झाला.
असं आहे, मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा, कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
महाराष्ट्राचे अभ्यासू आणि वाचन संस्कृतीविषयी आस्था बाळगणारे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब बुलढाण्यात आले असता त्यांनी आपण कथा, कादंबऱ्या व बालसाहित्य वाचत नाही, ते वाचण्याचं आपलं वय राहिलं नाही, असं वाचन संस्कृतीला छेद देणारं विधान केलं. तेही अशा बुलढाणा शहरात की जिथं मराठीतील पहिली आद्य लेखिका ताराबाई शिंदे झाल्या. ही भूमी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, ना घ देशपांडेंसारख्या सारस्वतांची. याच मातीत बारोमास सारखी अस्सल कादंबरी जन्माला आली. तेच कादंबरीकार प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख याच बुलढाणा शहरात राहतात. व्यवस्थेचे बुरखे फाडणाऱ्या निशाणी डावा अंगठाचे कादंबरीकार रमेश इंगळे उतरादकर याच बुलढाणा शहरातले. गोया सावजी, शंकर कराडे, सुभाष किन्होळकर सारखे अनेक बाल साहित्यिक सुद्धा याच बुलढाणा शहरातले. तिथं येऊन कथा, कादंबरी व बालसाहित्याच्या वाचनाविषयी नकारात्मक बोलणं खरोखर न पटणारं आहे. मुळात कथा, कादंबऱ्या किंवा बालसाहित्य वाचण्याला कुठलंही वय नसतं. अगदी वयोवृद्धही बालसाहित्य वाचून लहान होतात, कादंबरी वाचून तरुण होतात आणि कथा वाचून स्वतःच्या व्यथा त्याच्याशी जोडतात. वाचाल तर म्हणजे वाचाल वाचाल तर वाचाल हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं असताना राज्याचे प्रमुखच जर कथा, कादंबऱ्या, बालसाहित्य वाचत नसतील तर एकूणच महाराष्ट्राच्या वाचन संस्कृतीविषयी चिंता निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या व्यक्तीवर उपरोधिक टीका करताना वेगळंही उदाहरण मुख्यमंत्री महोदयांना दिलं गेलं असतं, पण त्यांनी तसं न करता वाचन संस्कृतीवरच आघात करण्याचा तो प्रयत्न त्यांच्या मनात नसताना सुद्धा झाला आहे. बरं, त्यात आश्चर्य मुख्यमंत्री महोदयांच्या या वक्तव्यावर एकही कथाकार, कादंबरीकार किंवा बालसाहित्यिक व्यक्त झाला नाही, हे त्याहीपेक्षा तसं पाहिलं तर गंभीर आहे. अभिव्यक्त होण्याची भीतीही यातून प्रतीत होते असं राहून राहून वाटतं. मुख्यमंत्री महोदय, आपण नव्या महाराष्ट्राचे आयकॉन आहात. हा महाराष्ट्र पुन्हा एकदा वाचनाकडे घेऊन जाण्याची जबाबदारी आपली आहे. आपण वाचलंच पाहिजे. कथा, कादंबऱ्या आणि बाल साहित्य सुद्धा. वाचनानंच महाराष्ट्र वाचणार आहे हे तेवढंच खरं साहेब. जय महाराष्ट्र.